नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक प्रसंग पाहिले. त्याप्रमाणे असाच एक प्रसंग आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. सिद्धपूरवरून दत्त जयंतीनंतर महाराज निघाले व डाकोर या गावी येऊन पोहोचले. आपण डाकोरास येत आहोत असे त्यांनी शिरोनास रामशास्त्रीजींना आधीच कळविले होते. त्याप्रमाणे रामशास्त्री, त्यांचे बंधू बाळकृष्ण आणि एक गुजराती ब्राह्मण असे तिघे जण डाकोरास येऊन पोहोचले. नियोजित वेळेप्रमाणे तेथे ते 3 दिवस राहिले, तरी महाराज काही आले नाहीत. तेव्हा त्यांनी परत माघारी जाण्याचा विचार केला. तशी त्यांनी तयारीही केली. त्याच दिवशी सायंकाळी मंडळी निघायच्या तयारीत असतानाच महाराज तेथे पोहोचले. महाराज दारातूनच म्हणाले की ज्यांची जाण्याची तयारी असेल त्यांनी भेट न होताच निघावे, हे उत्तम. याप्रमाणे महाराजांचा आवाज ऐकताच सर्वांनी उठून नमस्कार केला. त्यानंतर स्नान संध्या झाल्यावर नुकतीच टीका व चूर्णिका जी द्वारकेस तयार केली होती ती व द्विसहस्रीची पोथी रामशास्त्रींना दिली व त्यांच्याकडून त्यांनी पदेही म्हणून घेतली. दुसऱ्या दिवशी सायंकाळी महाराज दंड कमंडलू घेऊन श्री Gurudev दत्त म्हणून एकदम उभे राहिले. तेव्हा सर्वांनी 2-3 दिवस राहण्याचा आग्रह केला, पण आता निघायचेच असे म्हणत महाराज निघाले. रामशास्त्री बरोबर होतेच. त्यांनी महाराजांना शिरोनास येण्याबद्दल आग्रह धरला, पण महाराज म्हणाले, आपले एकदा तेथे येणे झालेले आहे की अगोदर, आता पुन्हा काय आहे तेथे? हे उत्तर रामशास्त्रींना मिळाले तेव्हा तुम्ही जेथे जाल तेथे मी येतो असे रामशास्त्रीने महाराजांना सांगताच त्यांनी शिरोनास येण्याचे आश्वासन दिले. त्यावेळी महाराजांनी त्यांना गाडीने जाण्यास सांगितले, पण ते काही ऐकेनात. शेवटी महाराजांनी त्यांच्यावर रागे केले, तेव्हा कुठे ते मागे फिरले. त्याच रात्री गाडीने बडोद्यास येण्यासाठी निघाले. मार्गशीर्ष वैद्य अष्टमीला सायंकाळी शिरोनास रामशास्त्री येऊन पोहोचले. त्यावेळी त्यांना असे कळले की महाराज 3 दिवस अगोदरच शिरोनास पोहोचले होते.
नंतर महाराजांची त्यांनी भेट घेतल्यावर महाराज त्यांच्याकडे पाहून नुसतेच हसले. यावेळी महाराज 3 महिने शिरोनास राहिले. त्यावेळीही रामशास्त्रींचा बराच अभ्यास महाराजांनी करून घेतला. महाराज निघताना रामशास्त्रींनी त्यांच्याबरोबर येण्याविषयी विचारले असता महाराज म्हणाले, पुन्हा भेट होईल व त्यावेळी शेवटपर्यंत तू आमच्याबरोबरच असशील, आत्ता नको. या सांगण्याप्रमाणे शेवटी गरुडेश्वरी त्यांची भेट महाराजांच्या बरोबर झाली आणि महाराजांच्या समाधी काळापर्यंत रामशास्त्री महाराजांच्या बरोबरच जवळ होते. शिरोनास सांगितलेल्या वाक्याचा गूढार्थ त्यावेळी त्यांच्या लक्षात आला. पहा बरं, परमात्म्याच्या पदपथावरून चालताना उपासनेतील साधन मार्ग खूप लांब आणि कठीण आहे. जगावर विजय एक वेळ मिळवता येईल, पण स्वतः विजय मिळवणे त्याहून जास्त कठीण आहे. भौतिक जगातला त्रास वेगळा आहे आणि आंतरिक त्रास हा वेगळा. आपला अहंकार, चित्ताची चंचलता, उपासनेतील अडचणी ह्या सर्व निर्माण करतात. जगात घडणारी कृती 3 मार्गाने परिणामकारक होते. जग हे काय हे डोळ्यांना दिसणारे आहे, पण अध्यात्म मार्ग हा अंतरीचा विषय आहे. सद्गुरू हे सर्व जाणत असतात. सद्गुरू हे सर्व जाणून त्यांची कृती ज्ञान देणारी असते. त्यांचे शब्द बळ देणारे असतात. धैर्यपूर्वक चालण्याची गती ही तेच देतात आणि योग्य वेळी आली की तेच बोट धरून आपल्याला चालवायला शिकवतात, चालवून घेऊन जातात. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सद्गुरूंची एकदा का दृष्टी भेट झाली, एकदा का कृपादृष्टी झाली की साध्य करण्याकडे बघण्याची दृष्टी थंडावते. साध्य करून घेण्याकडे जाणारे सारे मार्ग बंद होतात, सारे मार्ग तिथेच थांबतात. कारण सद्गुरू हा सत्शिष्याला अलगद नेऊन तेथे सोडतो. एकदा का साध्य सापडले की साधनेची ही आवश्यकता साधकाला नसते. सद्गुरूंचे अंतःकरण सागरा एवढे मोठे आहे. सत्शिष्य नदी रूपाने सागराकडे धावत येऊन पोहोचतो.
नंतर तिची धाव थांबते, तिचे अवघं अस्तित्व संपून जाते, ती सागरमय होऊन जाते. तसे शिष्य एकदा का गुरुपाशी जाऊन पोचला की त्याची ही धाव थांबते, त्याची ही धाव तिथेच संपते. गुरु त्याच्या चांगल्या वाईट वृत्ती स्वतःच्या आत सामावून घेत असतो आणि त्याला शुद्ध करतो. द्वैत संपते. गुरु शिष्याचे हे अद्वैत अपूर्व आहे. धन्य असे हे गुरु शिष्याचे नाते. असो, इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढल्या भागात. Gurudev दत्त.